नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या गुरुवारी संकष्टी चतुर्थी आली आहे. 28 मार्च गुरुवार या दिवशी फाल्गुनी संकष्टी चतुर्थी आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी आपण व्रत करतो, गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करत असतो आणि त्याचप्रमाणे या दिवशी आपण प्रभावी असे काही उपाय देखील करत असतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे गणेश तत्व हे पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पसरलेले असतात आणि यामुळे या दिवशी आपण गणपती बाप्पांकडे जर का काही उपाय केले, काही इच्छा ठेवल्या तर या इच्छा आपल्या नक्कीच पूर्ण होतात. या दिवशी आपण गणपतीला आवडणाऱ्या वस्तू ह्या अर्पण करायच्या आहे. तुम्ही सकाळी गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालू शकतात. गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक घालत असताना गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि हे अभिमंत्रित पाणी तीर्थ तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहे, हे विघ्नहर्ता आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. आपल्या मुलांच्या बुद्धीत किंवा शिक्षणात प्रगती व्हावी, नोकरीत किंवा व्यवसायात प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 21 दुर्वांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. तुम्ही हा प्रभावी उपाय प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करू शकतात. मुलांना जर का शिक्षणात अडचणी येत असतील, नोकरीत अपयश येत असेल तर हा उपाय आवर्जून तुम्ही मुलांना करायला सांगू शकतात किंवा स्वतः आईने मुलांसाठी केला तरी चालेल. उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीची पंचोपचारे पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर पाण्याने अभिषेक घाला. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा अर्पण करा. लाल जास्वंदाचं फूल मिळालं तर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा. दुर्वा अर्पण करा. त्यानंतर गोड एखादा कुठलाही पदार्थ गोड बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवा. अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखविला तरी चालणार आहे. यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात केव्हाही करू शकतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरातच जायचं आहे, कारण गणपती बाप्पांच्या मंदिरात या सात्विक लहरी, पॉझिटिव्ह ऊर्जा या जास्त मोठ्या प्रमाणात पसरलेल्या असतात आणि जर का आपण हे उपाय गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन केले तर याची रिझल्ट, याचं फळ हे आपल्याला लगेच तुरंत मिळत असतं. यासाठी हा उपाय आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे. तुम्ही घरी तुमच्या गणपती बाप्पांची पूजाही करा. त्याचप्रमाणे मंदिरात गेल्यावर पण तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अक्षदा अर्पण करायचे आहे. कुठला तरी एखादा गोडाचा नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचा आहे. गूळ खोबरं असू द्या, लाडू असू द्या किंवा मोदक तुम्ही घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला 21 दुर्वांची जुडी ही घेऊन जायची आहे. एक लाल जास्वंदाचं फूल घेऊन जायचं आहे.
गणपती बाप्पांना दुर्वा ह्या वाहताना आपण दुकानातनं जशा दुर्वा विकत आणतो त्या तशाच आपल्याला व्हायच्या नसतात, तर आपल्याला त्या दुर्वा नीट करून घ्यायच्या आहे. बघा, एक दुर्वाची काडी असते, त्याला 3 पानं असतात आणि अशा त्रिदल पानाची एक दुर्वा अशा 21 दुर्वांची जोडी तुम्हाला घेऊन जायची आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. दुर्वांची जोडी तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. बघा, बहुतेक जण दुर्वाची जोडी ही गणपती बाप्पांच्या मस्तकावर देखील अर्पण करतात, तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मस्तकावर देखील ही दुर्वांची जोडी अर्पण करू शकतात किंवा गणपती बाप्पांच्या पोटापाशी देखील तुम्ही ही दुर्वाची जोडी अर्पण करू शकतात. त्यानंतर तुम्ही नेलेला प्रसाद गणपती बाप्पांना दाखवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांची जीही काही इच्छा असेल, जीही काही प्रगती हवी असेल ती तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून 108 वेळा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का टायमिंग असेल तर तुम्ही एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे गणपती स्तोत्राचं तुम्ही एक वेळा पठण करू शकतात. अगदी छोटंसं असं स्तोत्र आहे हे. तुम्ही हे स्तोत्र घरी देखील पठण करू शकतात किंवा मंदिरात देखील पठण करू शकतात. मुलं तुमची मोठी असेल तर तुम्ही मुलांच्या हातून दुर्वाची जुडी आणि लाल जास्वंदाचं फूल हे गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायचं आहे. दुर्वा अर्पण करताना दुर्वाच्या देठाचा भाग हा आपल्याला गणपती बाप्पांकडे करायचा आहे आणि या पद्धतीने ह्या दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी प्रत्येक संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करू शकतात. तुम्हाला तिथे बसून 108 वेळा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य झाल्यास एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्षाचं पठण करू शकतात, मुलांकडनं पठण करून घेऊ शकतात किंवा मग तुम्हाला वाचायला लिहायला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते श्रवण देखील करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला संकष्टी चतुर्थीला मुलांसाठी हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.